शिकलेल्या पोरांची यादी करेल.
हा.
हं?
चालेल.
आपण गेल्या वेळी ना महिंद्रा अँड महिंद्रामध्ये ना पंचवीस लोक लावली होती.
का फार नसतील, पंचवीस तीस मुलं असतील, पन्नासच्या आतच असतील.
कमी असतील हो.
यादी कर, बघू त्यांना त्यांच्या सोयीने.
चालेल.
हा ताई, चला.
आपला राष्ट्रपती कोण माहित आहे ना?
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू तुमच्यापैकीच आहे ते, माहिती आहे ना?
आदिवासी आहे देशाचे राष्ट्रपती.
हम्म, तुमच्यापैकीच आहेत.
हा, चालेल.
विचारून दे, विचारून दे त्याला. पॅम्पलेट दे त्याला, पॅम्पलेट. पीछे अकेले लॉन्ग शॉट ले.
आहेत का कोण महिला आहेत का घरी?
कामाला आणि तू घरात कसं रे?
सुमेध, हा,
हे घे.
इकडे पकडायला जातो.
दुसरं पॅम्पलेट दे.
तिकडे.
कसं रे? हे कोण आहेत? तुम्ही हे ते- नरेंद्र मोदी साहेब आहेत. हा, बाकी ठीक आहे ना? चल, कामाला जाते. बायको कुठे गेली कामाला? विलेजला जाते, घरकाम करायला जाते. हे कोण आहेत? काय शाबास, ताई शिकलेली आमची. किती शिकले तू? बारावी. मग काय करतेस? घरातच असतेस? वा वा. काय मोदी साहेबांविषयी काय मत आहे तुमचं? आदिवासी आहे ना तुम्ही? साहेबांनी विचारायला सांगितलंय, जाऊन भेटा आदिवासी पाड्यांवर.
असं दाखवा जरा.
काय सांगायचंय मोदी साहेबांना तुम्हाला?
सरळ करा सर.
मोदी साहेबांना दिले.
सर, असं हात हातात घ्या.
अरे दोन बोरिंग ना सम्राट,
नाही कुठे बोरिंग.
हा, दिल्या पुढच्या पाड्या झाल्या बोरिंग.
पुढच्या पाड्या जिथली पण घे मग.
हो.
नाही, तिथे पण बोरिंग आपलीच दिली होती, कदाचित बिघडली का आता?
देतो देतो,
किती वेळा केली आता चेंज.
करून घेऊ. सम्राट, आठ पंधरा दिवसात झालं पाहिजे काम.
काही टाकलेले बनवलेले. पाठवतो पाठवतो.
हा, मी सांगितलं.
त्या हप्त्यातच करून देतो.
अजून काय आहे?
बीजेपीला आशीर्वाद द्या सगळे. हा, बीजेपी आहे ना ठीक.
नाही, नाही, तुम्ही तुम्ही.
अरे वा, इकडे काय काम घेतलं इकडे?
एक मिनिट, असं दाखव.
मोदी साहेबांनी सगळ्यांना भेटायला सांगितलं तुम्हाला. हा, काय म्हणणं आहे तुमचं? चांगलं काम करतात ना? का मोदी साहेब हवेत कशासाठी देशाला? नाही नाही, पण चांगले आहेत ना मोदी साहेब? तुमचा आशीर्वाद आहे ना? तुम्ही कुठले? सोलापूर. कोण आहे कॉन्ट्रॅक्टर तुमचा? हो काय? काय म्हणणं आहे तुमचं मोदी साहेबांच्या विषयी? हो, मी आलो म्हणून चांगलं की मनापासून?
नाही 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 मनापासून मनापासून चांगला.
डायरेक्ट इधर है कि मुंबई घूम रहे हैं?
बहुत बढ़िया, दूर है, बहुत अच्छा लगा.
मोदी साहब का अभियान है ना, ये आदिवासी.
बिल्कुल बिल्कुल. मेरे मेरे ब्रदर इन लॉ काशी के एम एल ए रविंद्र जायसवाल, मिनिस्टर.
क्या कहना है मोदी साहब के बारे में आपका?
अरे बहुत बढ़िया सर, वही बता रहा हूँ, मेरे अपने brother in law is in that.
Yes.
वो वहाँ पर अ, आपके यूपी में राजस्व में, रेवेन्यू में. Just coming yesterday yesterday we are coming.
कभी आए आप Mumbai में? आप मुंबई में कभी आए?
कल शाम को आए.
डायरेक्ट इधर आए?
जी जी, अभी बनारस ही जा रहे हैं.
कितने दिन का प्रोग्राम है?
बस आज शाम को.
इधर रेसिडेंसी इधर.
मागे मागे.
बहुत अच्छा लगा सर आपको देख करके. <laughs> It's a good vibe of course.
Thank you. हा, खूप वर्ष.
खूप वर्ष झाली.
यांना ओळखता?
हो.
कोण आहेत? मोदी साहेब. कसे आहेत मोदी साहेब? हा, तुमचा आशीर्वाद आहे ना त्यांना? त्यांनी सांगितलं तुमच्याकडे या, तुमचे प्रश्न समजा. हा, का तुमच्याकडे कोण येत नाही ना? बाकी काय अडचण आहे? हा, चला. हा ताई.
को दस साल में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहब ने इस देश को आगे लेके जाने का प्रयास बड़ी ईमानदारी से किया और अपना देश का नाम दुनिया में रोशन किया और देश को आगे बढ़ाना है तो जिन लोगों ने आशीर्वाद दिया और मोदी साहब को दो बार प्रधानमंत्री बनाया, उन लोगों के पास जाके वो आशीर्वाद का फल क्या है, नौ साल में मोदी साहब ने लोगों के लिए क्या किया, वह घर चलो अभियान के तहत जाके उनको बताना है. इसलिए अभी ये हम लोग मोदी साहब का ये पैम्पलेट घर चलो अभियान का लाया है. इसमें पूरी जो जो योजना ये है वो शॉर्ट लिस्ट करके मोदी साहब की जो जो काम किया है वो हम लोग लोगों को बताते हैं. और हमारा हर नेता आज एक गांव में जाता है. तो अभी मुंबई में इतना बड़ा देश की आर्थिक राजधानी है, लेकिन उधर भी गांव बसा है, वो भी सिटी में. और ये आदिवासियों के अनेक प्रश्न है, तो उनके साथ हम तो हर बार आते हैं, मिलते हैं, काम करते हैं, लेकिन ये घर चलो अभियान के तहत आज इनके पास आके इनका सुख दुख समझ के मोदी साहब को आशीर्वाद लेने का हमारा प्रयास है.
सर, आपने ये भी कहा कि अगर आपके घर में कोई बंदा है जिसको काम की जरूरत हो, हमसे कांटेक्ट करें, हम उसे काम दिलाएंगे। इसके बारे में क्या कहना सर?
नहीं, मैं अभी हमारे कार्यकर्ताओं को बोला है कि मुंबई में काम की तो कमी नहीं, थोड़ा कोऑर्डिनेशन प्रॉपर होने की आवश्यकता है. अगर ये आदिवासी पाड़ा में कोई बेरोजगार युवा रहेंगे, युवती रहेंगे, तो उनको जरूर तौर पर काम देने का हम प्रयास करेंगे. असा पंतप्रधान झाला नाही ज्यांनी आम्हा कार्यकर्त्यांना सगळ्यांना सांगितलंय, नेत्यांना सांगितलंय की तुम्ही आदिवासी पाड्यात जा, गोर गरीब दीन दुबळे वंचित जी लोक आहेत त्यांची सुखदुःख समजून घ्या आणि मोदी सरकारच्या माध्यमातून नेमकं जनतेसाठी काय केलंय ते लोकांना त्या ठिकाणी जाऊन सांगा आणि त्यांची दुःख समजून त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं आदेश, सूचना पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पक्षानं दिल्यात. आणि त्यानुसार आज आम्ही या ठिकाणी नॅशनल पार्कमध्ये जे आदिवासी पाडे आहेत त्या ठिकाणी सगळ्यांना भेटतोय. अशा या ज्येष्ठ लोकांचे आशीर्वाद, कारण शेवटी काम करायला थोरा मोठ्यांचे आशीर्वाद लागतात आणि म्हणून या माझ्या आदिवासी माता आहेत या ठिकाणी, त्यांनाही मोदी साहेबांच्या मागे त्यांचे आशीर्वाद राहावेत म्हणून आम्ही प्रार्थना केली. आणि सगळ्यांना मोदी साहेब माहीत आहेत, मोदी साहेबांच्या कामाचा त्या ठिकाणी झपाटा सगळ्यांना माहीत आहे, काहींना सांगता येत नाही, बोलता येत नाही, परंतु त्यांच्या चेहऱ्यावर पंतप्रधानांच्या विषयी एक वेगळी आस्था आणि जिव्हाळा दिसून येतो.
सर सर नाना पटोले यांनी म्हटले आहे, लोकशाहीला घातक असे निर्णय भाजपा सरकारद्वारा घेण्यात येत आहे.
आता आम्ही आदिवासी पाड्यांवर फिरायला आलोय, त्यांना राजकारणाशिवाय काय दिसत नाही. राजकीय उत्तरं त्यांना देऊ. जरा चार गोरगरिबांच्या घरात जाऊन त्यांचे सुखदुःख विचारा, मग राजकारण करा. राजकारण करण्यासाठी लोकांची सेवा करावी लागते. केवळ पोपटपंची आणि रोज टीका टिप्पण्या करून आताची जनता सहन करत नाही, म्हणून नानाला राजकीय उत्तर द्यायचं ते देऊ. आता आम्ही लोकांना भेटायला, त्यांचे सुखदुःख समजायला आलोय.
सर, हिंदी लहान.